शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहरात सालाबादप्रमाणे यावर्षी देखील 11वा विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल 2025 साजरा झालाय. संस्कृती युवा प्रतिष्ठान प्रस्तुत विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल 2025च्या भव्य आणि दिमाखदार उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे कलासक्त उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत झाला. तरी सायंकाळी उद्घाटन प्रसंगी पद्मश्री शुभा मुदगुल यांचे शास्त्रीय गायन सादर झाले, तर दुसऱ्या दिवशी सकाळी तरंग रंगमंचावर विदुषी आरती अंकलीकर टिकेकर यांच्या सुश्राव्य गाण्यांचा कार्यक्रम प्रस्तुत झाला.
ठाण्याची संस्कृती म्हणजे विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल आणि दरवर्षी लोक आतुरतेनं वाट बघत असतात. आमचा एक फेस्टिवल संपला की दुसऱ्या फेस्टिवल कधी होईल आणि त्याची तारीख कधी जाहीर होईल याची लोक प्रतीक्षा करत असतात. मी ठाणेकरांचा आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रातील सगळ्या कलाप्रेमींचा मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं स्वागत करतो या फेस्टिवलचा अध्यक्ष या नात्यानं. आणि आजचा पहिला दिवस आहे. फार मोठ्या प्रमाणात ठाणेकर जनता, ठाण्यातील सर्व मोठ्या शाळा, लहान शाळा, महापालिकेच्या शाळा सहभागी झाल्या होत्या. ठाण्यातील संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी घडवलं. कर्नाटकची काही मंडळी या ठिकाणी होती, पंजाबची होती, बंगालची होती, त्याचबरोबर पारसी कम्युनिटीची लोक पण ह्या ठिकाणी होती. त्यांनी प्रात्यक्षिक केलं. म्हणजे अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या फेस्टिवलचा सुरुवात झालेली आहे. आज शुभा मुद्गल पद्मश्री आहे, यांचा गायनाचा कार्यक्रम आहे. उद्या अभिजित भट्टाचार्य यांच्या गायनाचा कार्यक्रम आहे. तिसऱ्या दिवशी संजू राठोड यांचा कार्यक्रम आहे आणि चौथ्या दिवशी मिका सिंग यांचा कार्यक्रम आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन एक चांगला कार्यक्रम करण्याचा प्रयत्न दरवर्षी ह्या ओपन संस्कृती आर्ट फेस्टिवलच्या माध्यमातून करत असतो आणि सर्वांना सहभागी होण्याचं आवाहन करत असतो. मी ठाणेकरांचा आणि महाराष्ट्रातील तमाम कलाप्रेमींचा मनापासून आभार.